मलकापूर पोलिसांची कोंबिंग ऑपरेशन स्विफ्ट कार पकडली आज सापडला माल जिल्ह्यात सुरू असलेल्या कोंबिंग ऑपरेशन दरम्यान मलकापूर एमआयडीसी पोलिसांनी गुटखा व सुगंधित पान मसाल्याची अवैध वाहतूक करणारे स्विफ्ट डिझायर कार पकडली या कारमधून एक लाख बासष्ट हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला असून वाहनासह एकूण आठ लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात गेला आहे या प्रकरणात दोन आरोपींना अटक हो करण्यात आली आहे विठ्ठल संजय लाटे राहणार कोथडी तालुका मोताडा आणि नागेश सोपान गावंडी राणार निपाणी तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश ताम यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यात कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे या कारवाई दरम्यान मलकापूर एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी कुरा येथून मलकापूरकडे येणाऱ्या एक स्विफ्ट डिझायर कारची तपासणी केली यावेळी कारच्या डिक्केत गुटखा आणि सुगंधित पानमसाल्याची पॅकेट